ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
शेगाववरून आषाढी वारीसाठी पंढरपूरकडे श्री संत गजानन महाराजांची पालखी दिनांक 10 ते 12 जुलै 2024 या कालावधीमध्ये सोलापूरमध्ये मुक्कामी असते. ती दिंडी ही भैया चौक, मरीआई चौक मार्गे प्रस्थान करत असते. यामुळे भैया चौक ते मरीआई चौकातील लावलेले पोल हटवण्यात यावेत, अन्यथा शिवसेनेच्या वतीने आदल्या दिवशी ते लोखंडी पूल उखडण्यात येतील, असा इशारा शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख दत्तात्रय गणेशकर यांनी रेल्वे व्यवस्थापक यांना दिला. यावेळी उपशहर प्रमुख चंद्रकांत मानवी, शिवसेना संघटक अंबादास चव्हाण, विभाग प्रमुख विष्णू लोंढे, शाखा प्रमुख दादासाहेब गणेशकर, राजू तलाठी, अजय खांडेकर, योगेश सलगर, ॲडव्होकेट चौधरी, सनी तलाठी, हकीम बुनकी, दत्ता जाधव, अस्लम शेख, रसूल शेख, प्रताप बंडगर, शिवसेनेचे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
मी DRM ऑफिसमध्ये DRM साहेबांना जो भैया चौक ते मर्या चौकामध्ये जो बॅरिकेटिंग लावलेला आहे, लोखंडी पूल, तो काढण्यासंदर्भात त्यांना शिवसेनेच्या वतीनं आम्ही निवेदन दिलेलं आहे. सदरच्या काळामध्ये दिनांक 11-12 शेगावनं निघाली गजानन महाराजांची दिंडी त्या मार्गे जाते, त्या दिंडीला अडथळा होऊ नये म्हणून आम्ही शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आणि स्वतः DRM साहेबांनी सांगितलं की आम्ही ती तात्पुरतं काढून घेतो आणि दिंडीला रस्ता मोकळा करून देतो. परंतु त्यांच्या अडचणी त्यांनी आम्ही सांगितल्या, आम्ही आमच्या अडचणी सांगितल्या की त्या भागातले आमचे उपशहर प्रमुख असतील, आमचे शिवसेनेचे पदाधिकारी असतील, बरेचशा लोकांनी विनंती केली की ते रस्ता मोकळा करून द्यावा. तिथं सध्या सकाळी आणि संध्याकाळच्या टायमाला शाळाकरी विद्यार्थी असतात, त्या विद्यार्थीसुद्धा गैरसोय होते. ट्रका जाऊ देऊ नका, पूल खचलेला आहे हे आम्हाला मान्य आहे, मात्र दिंडीकरता हा जर रस्ता मोकळा करून जर नाही दिला तर दिनांक 11 रोजी तो लावलेला अडथळा खांब तो आम्ही शिवसेनेच्या वतीनं काढून उकरून टाकणार आहे.